ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यातल्या पोटगाव इथं केंद्रीय पंचायतराज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत विकसित भारत कार्यक्रम पार पडला. यावेळी उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मातृवंदना योजना आदी योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वितरण करण्यात आलं. तसंच पात्र लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्ड देण्यात आलं. यावेळी लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
ग्रामीण भागाचा विकास केल्याशिवाय, गावाचा विकास केल्याशिवाय भारत विकसित होणार नाही, ही संकल्पना मोदीजींची आहे. म्हणून गावाला विकसित करण्यासाठी या सगळ्या योजना गावापर्यंत देण्याचं काम आहे. पूर्वी आपल्याकडे म्हण होती, आपल्याला तहान लागली की आपण विहिरीकडे जायचो. तर मोदीजींनी ही म्हण बदलून टाकली आणि प्यासा कुएं के पास जाने के बदले में कुएं को ही प्यासे के पास ले जाने का काम मोदी जी ने किया. ये अपने आप में एक बहुत बड़ी बात है.
आम्हाला कोरोनाच्या काळातही मोफत धान्य मिळालं, तसंच रेशन कार्डही बनवून मिळाले, तसेच उज्ज्वला योजनेचे गॅससुद्धा आम्हाला मोफत मिळाले. तसंच आमचे महिलांचे जनधन खाते, त्या खात्यामध्ये कोरोनाच्या कालामध्ये मोदी साहेबांनी 500-500 रुपये प्रत्येक महिलेच्या अकाउंटला टाकले, त्याबद्दल मोदी सरकारचे आभार.
6 महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता.
इस अवसर पर आज माननीय प्रधानमंत्री जी देश के विभिन्न हिस्सों से जुड़े 5 लाभार्थियों से संवाद करेंगे.
त्यामध्ये त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि जेव्हा मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जेव्हा गेलो, हॉस्पिटलाइज झालं तर त्यांनी अवाढव्य खर्च सांगितला, अगदी 2-2.5 लाखापर्यंत खर्च सांगितला.
सबसे पहले त्रिपुरा के पूर्व बामुकिया चलते हैं, जहां अर्जुन सिंह सोनर जी मौजूद है.
तेव्हा आमच्याकडे एवढे पैसे नव्हते, पण आम्ही जन आरोग्य योजनेचा लाभ जेव्हा घेतला तेव्हा ते ऑपरेशन आमचं फ्री ऑफ कॉस्ट झालं. म्हणजे एकही रुपया जवळ नसताना ते ऑपरेशन झालं आणि आता माझे मिस्टर व्यवस्थित.